महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
भीमाबाई आंबेडकर झोपडपट्टीचे थकीत पाणी बिल माफीच्या निर्णयाला हिरवा कंदील, नामदार शिवेंद्रसिंह राजेंच्या मागणीला यश. सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मागणीनुसार सातारा शहरातील भीमाबाई आंबेडकर झोपडपट्टी येथील पाणी कनेक्शनची थकबाकी माफ करण्याचा निर्णय पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी घेतला असून तशा सूचना त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंतर्गत सातारा जिल्ह्यातील थकीत पाणी बिलावरील विलंब आकार आणि व्याज माफी करण्याची मागणी नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केली असून याबाबत लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन नामदार पाटील यांनी दिले. नामदार शिवेंद्रसिंह राजे यांच्या मागणीवरून मंत्रालयात नामदार पाटील यांच्या दालनात सातारा जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर महत्त्वाची बैठक झाली. या बैठकीला दोन्ही मंत्री महोदयांसोबत पाणीपुरवठा विभागाचे प्रधान सचिव संजय खंदारे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मुंबईचे सदस्य सचिव अभिजित कृष्णा, जलजीवन मिशनचे अभियानाकडून संचालक ई रवींद्रन, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता सुभाष भामरे, वैशाली आवटे, कार्यकारी अभियंता पल्लवी मोटे, सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट, अमित महिपाल यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. नामदार शिवेंद्रसिंह राजेंच्या मागणीनुसार झालेल्या या बैठकीत जावळी तालुक्यातील कुडाळ येथे जलजीवन मिशन अंतर्गत सुधारित पाणी योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमार्फत आखणी करून राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. सातारा जिल्ह्यात MJP अंतर्गत पाणी पुरवठा केंद्राकरिता 'अभय' योजना नव्याने लागू करण्यात येणार असून थकीत पाणी बिलावरील विलंब आकार आणि व्याज माफी करण्याबाबतच्या सूचना नामदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना केला. सातारा शहरातील शाहूनगर भागात नगरोत्थान महाअभियान अंतर्गत सुधारित पाणी योजना करण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला. यामुळे कल्याणी बॅरेक्स, पिरवाडी, गोळीबार मैदान, खेडचा काही भाग येथील नागरिकांना फायदा होणार आहे. सातारा शहरातील भीमाबाई आंबेडकर झोपडपट्टी येथील नागरिकांच्या नळ कनेक्शनची पाणीपट्टी थकीत असल्याने त्यांचे पाणी बंद करण्यात आले आहे. ही थकबाकी माफ करून त्यांना पाणी पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी नामदार शिवेंद्रसिंहराजे यांनी केली. त्यानुसार पाणी थकबाकी माफी करण्याची सूचना नामदार पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. सातारा जिल्हा परिषदेच्या प्रलंबित सुधारित योजनांना प्रशासकीय मान्यता देण्याबाबतही चर्चा झाली. स्वराज लाईव्हसाठी प्रतिनिधी सुहास पवार, सातारा.